टाटातलं मागत नाही विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर असं लिहून दिलेलं आहे फक्त स्पेलिंग जे आहे बाबासाहेबांनी धनगर लिहिलंय आणि टाईप रायटर करणाऱ्यांनी जे आहे त्याला जमत असेल का असेल माहिती नाही पण त्यांनी ड च र केलंय एवढाच फरक आहे मी तुम्हाला समजेल या भाषेत सांगतो आधार आधार कार्ड कार्ड त्याच्यावर जर आपलं नाव तर आपण त्या, त्या, त्या केंद्रात जातो आणि आपल्या नावाची दुरुस्ती करून घेतो तशी ही फक्त आमची नावाची दुरुस्ती आहे आणि या नावाच्या दुरुस्तीला केंद्र सरकारने मनात आणलं तर एका तासामध्ये ही दुरुस्ती केली जाते परंतु केवळ आणि केवळ स्वतःच राजकारण करायचंय म्हणून दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या लोकांनी आम्हाला बसवण्याचं काम केलंय हे लक्षात ठेवा भावांनो धनगार आरक्षणाचा विषय जो आहे तो फार मोठा आहे त्याच माध्यमातून आम्ही लढतोय त्याच्यासाठीच आम्ही जे आहे हे आंदोलन करतोय फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी सरकार तीनशे सत्तर कलम जर काश्मीरमध्ये हटवू शकतो तर त तर करणं हा काही फार मोठा विषय नाही आहे हेच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे आणि दुसरी गोष्ट अशी की आमच्या जर उपोषणकर्ता मनोज भाऊ मुराडे यांच्या केसाला जर धक्का लागला लक्षात ठेवा आम्ही या महाराष्ट्रात नाही तर आम्ही दिल्लीचं सुद्धा तक्त उलटवून फेकू एवढीच मी या ठिकाणी सरकारला नम्र विनंती करतो की हे आंदोलन तुम्ही गंभीरतेने घ्या आणि आमचा आमचा छोटासा प्रश्न हा लवकरात लवकर सोडवावा हीच आमची समाज बांधवांची अख्ख्या देशभरातली मागणी धन्यवाद हे बघा लक्षात ठेवा आता आमचे समाजाचे पोषण मुख्य करते मनोज भाऊ गोराडे दीपक भाऊ बुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन दिवसांदिवस तसंच पुढे चालत राहील ज्याच्या माध्यमातून आम्ही जे आहे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये दे त्यांचा जसा संदेश येईल तसं आम्ही रान पेटू आणि त्याच त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा निर्णय आंदोलन करतो आपण माझं नाव मी पुण्यश्लोक सेनेचा संस्थापक अध्यक्ष अंकुशराव गट्टाळ छत्रपती संभाज